ABB Circle, Trimbak Road, Nashik. 20 से 25 दिसंबर 2024. Don't miss it. Shelter visit नहीं किया तो बाद में बोलना मत.
त्र्यंबक रोड PTC मैदानासमोर ठक्कर इस्टेट या ठिकाणी 13 एकर परिसरामध्ये आंतरराष्ट्रीय प्रदर्शनाला साजेसं असं शेल्टर 2024 प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. या प्रदर्शनामध्ये एकापेक्षा एक प्रकल्पांचे भव्य असे स्टॉल्स उभारण्यात आले असून नागरिकांनी गृहस्वप्नपूर्ती साकार करण्याची मोठी संधीच या प्रदर्शनाच्या माध्यमातून चालून आली आहे. शेल्टर 2024 प्रदर्शनाला अवघ्या 4 दिवसात 9000 कुटुंबियांनी भेट दिली असून 60 कुटुंबियांनी घराचं बुकिंग करत आपलं गृह स्वप्नपूर्ती साकार केली आहे. प्रदर्शनाचे आता शेवटचा दिवस उरल्यानं नाशिककरांनी प्रदर्शनास भेट द्यावी असं आवाहन क्रेडाई Nashik मेट्रोचे अध्यक्ष कृणाल पाटील यांनी केलं आहे. या ठिकाणी प्रदर्शनाच्या माध्यमातून नागरिकांसाठी नाशिकमधील रिअल इस्टेट क्षेत्रातील असंख्य पर्याय एकाच छताखाली उपलब्ध करून दिल्यानं नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहनही समन्वयक गौरव ठक्कर यांनी केलं आहे. या प्रदर्शनामध्ये 15 लाखांपासून 5 कोटींपर्यंतची घरं, दुकानं, प्लॉट, फार्म हाऊस, या ठिकाणी ऑफिस, गोडाऊन, शेतजमीन, औद्योगिक भूखंड, इंटेरियर बांधकाम साहित्य, नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान, सुरक्षा साहित्य, गृहकर्ज असे अनेक स्टॉल्स एका छताखाली उपलब्ध असून उदंड प्रतिसाद लाभत असल्याचं प्रदर्शनाचे मार्गदर्शक दीपक बागड यांनी सांगितलं. प्रदर्शन यशस्वीतेसाठी उपाध्यक्ष सुजय गुप्ता, जयंत भातांब्रेकर, कोषाध्यक्ष हितेश पोद्दार, सहसचिव अनिल आहेर, सचिन बागड, नरेंद्र कुलकर्णी, ऋषिकेश कोते तसंच मॅनेजिंग कमिटीचे सर्व सभासद मनोज खिवसरा, अंजन भलोदिया हे प्रयत्नशील आहेत. Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तेवड्यांसह मी मनाली गर्गे, Nashik.